स्त्रीला ना sunday ची सुरुवात असं होणं म्हणजे एक मोठं सरप्राईजच असतं. कारण sunday ची सुरुवात अशी क्लीन झाली ना, बेडरूम, किचन, सेकंड बेडरूम आणि हॉल जर एकदम क्लीन आणि स्वच्छ असेल तर तिच्यासाठी सरप्राईजच असतं. तिनेच केलेलं असतं. रात्री आवरून झोपलं तर आपल्यालाही मॉर्निंगला म्हणजे टेन्शन नसतं आणि आपला संडे हॅपी संडे होऊन जातो. आणि किचनही असं क्लीन असेल तर मग तर अजून वेगळीच मज्जा असते. तर आज ना संडे आहे आणि म्हटलं चला sunday साठी मुलांसाठी ना इडली बनवण्याचा बेत आहे आज. काल कालच म्हणजे इडलीचं फॉर्मॅट तयार केलं होतं, बघू शकताय. इथे ना मी मुलांसाठी इडली करण्यासाठी इडली पात्रामध्ये ना इडली ठेवत आहे. तर मुलांनाही आवडतं दररोज म्हणजे बो पोळी भाजी खाऊन मुलंही कंटाळलेले असतात. तर काहीतरी वेगळं त्यांच्यासाठी म्हणून संडे म्हटलं की त्यांना स्पेशल वाटलं पाहिजे, काही ना काही केलंच पाहिजे. तर आता इथं आपली इडली ना शिजत आहे, त्याला गॅसवरती ना एक पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे. आणि म्हटलं इडली शिजेपर्यंत आपण चला तोपर्यंत चटणीसाठी जे लागणारं साहित्य आहे ते घेऊया. बघू शकताय मी हे घेतलेलं आहे साहित्य चटणी करण्यासाठी इडलीची, आणि चटणी करूनही झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे बघा, आणि खायलाही एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट लागते. तर तुम्हीही चटणी बनवण्यासाठी काय साहित्य वापरता नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपली इकडे इडलीही तयार झालेली आहे. तर म्हटलं चला बघूया कशी झालेली आहे इडली. तर तुम्हीही बघा कशी दिसते आपली इडली, ते जाळीदार आणि एकदम टम्म फुगलेली आहे ना. तर तुमची इडली अशी होते का आणि तुम्ही अशी इडली बनवण्यासाठी काय ट्रिक वापरता तर नक्की मला कमेंट करून सांगा, मीही तुम्हाला सांगणारच आहे. बघू शकताय किती स्पंजी स्पंजी आणि एकदम सॉफ्ट अशी इडली झालेली आहे आपली. मी याच्यामध्ये काय टाकते मी तुम्हाला तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकणारच आहे, याच्यावरती स्पेशल व्हिडिओ येईल. आणि नंतर थोडीशी ना मी म्हटलं खाऊनही बघूया कशी लागते काय नाही चविष्ट. तर चविष्ट लागत होती, थोडीशी खाऊनही बघितली आणि खूप स्पंजी अशी झालेली होती. आज काय साहेबांचा तर चतुर्थी आहे, त्यामुळे त्यांचं काही जेवणाचं टेन्शन नव्हतं आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा होता. मग दोन्ही मुलांना मी डिश तयार केली आणि दोघांनाही ब्रेकफास्ट दिला. मुलाला तर माझ्या खूप आवडली. तुम्हाला हा माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट करा. मला माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील माझे पाहिला तेही सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.